आज आपण बनवणार आहे वाटाणा आणि बटाट्याचे कटलेट. त्यासाठी बटाटे घेतले मी अर्धा किलो, शिजवून घेतले आणि साल काढून घेतले. वाटाणा घेतलाय मी, हे बघा, स्वच्छ धुवून घेतलाय आणि याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हळदी कुंकू निमित्त आपण बटाट्याचे कटलेट बनवणार आहे. हळदी कुंकूला नाश्ता बनवतात ना, त्याकरता साहित्य घेतले. एक कांदा घेतलाय, लसूण लसूण घेतलेत मी आठ नऊ कुड्या, सात आठ मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतलंय थोडंसं. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, टाकूया लसूण, मिरच्या, अद्रक, जिरे टाकूया एक चमचा, धने टाकूया एक चमचा. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे आपण बारीक करून घेतलंय मिरची, अद्रक, लसूण. आता आपण वाटाणा बारीक करून घेऊया. आपण वाटाणा पण बारीक करून घेतलाय. त्याच्यात टाकूया साहित्य सगळं. बटाटा टाकूया, बटाटा आपण फोडून टाकूया. हळदी कुंकवाला बायका बोलवतात ना, नाश्ता, नाश्त्यासाठी आपण कटलेट बनवणार आहे. सगळा बटाटा आपण हे करून घेणार आहे. म्हणजे टाकूया कोथिंबीर, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले कुरकुरीत पण येण्यासाठी. हळद घेतली अर्धा चमचा, लाल तिखट घेतले, काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, जास्त नाही घेतला मी गरम मसाला. चाट मसाला घेतला एक चमचा. आणि जे आपण वाटण बारीक केलेलं आहे ना ते घेतले. कांदा टाकूया, एक कांदा घेतलाय मी कापून. चवीप्रमाणे मीठ, आमचूर पावडर पण टाकली आहे ना आपण, म्हणून मीठ थोडं कमी टाकणार आहे. थोडा ओवा टाकणार आहे क्रश करून, कारण का बटाटा असल्यामुळे ॲसिडिटी होऊ नये म्हणून. हिंग टाकूया आपण अर्धा चमचा, हिंगाने छान चव येते. ते आपण सगळं मिक्स करून घेऊया. म्हणजे छान कटलेट बनवूया छान. आता याच्या आपण कटलेट बनवणार आहे. तुम्ही पाहिजे ते सेव हे करू शकता, चौकोनी आकार देऊ शकता असा, किंवा असे तिर त्रिकोणी पण करू शकता. ज्या पाहिजे त्या आकारात बनवू शकता. आपण बनवून ठेवणार आहे इथं दोन चार बनवून घेऊया. झाले आपले कटलेट तयार. बघा पाच सहा कटलेट मी करून घेतले. आता.
काढून घेऊया आपण. झाले आपले कटलेट तयार हळदी कुंकू निमित्त. बघा कुरकुरीत झाले चांगले. बनवून बघा, खाऊन सांगा.